नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. कमलापूरच्या लोकनेत्या कैलासवासी सौ लता तोरणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ग्रामपंचायत सदस्य पदाच्या कार्यशाळात महिला सबलीकरण, सामाजिक विकासासाठी ठसा. कमलापूर ग्रामपंचायतीच्या सशक्त व संवेदनशील महिला नेतृत्वाचा आवाज कायमचा हरपला. ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत असलेल्या कैलासवासी सौ लता बाळासाहेब तोरणे, वय वर्ष 55 वर्ष, दिनांक 3 जुलै 2025 रोजी यांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं. लता तोरणे अत्यंत स्वयमी, मनमिळावू आणि लोकसेवेस वाहून घेतलेल्या कार्यकर्त्या होत्या. ग्रामविकास, स्वच्छता, पाणी पुरवठा, महिला स्वयंसहाय्यक बचत गट, वंचित विधवा महिलांसाठी योजना या क्षेत्रात त्यांचं भरीव योगदान होतं. त्या महिलांच्या समस्या ऐकून घेणाऱ्या आणि सोडवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवणाऱ्या खऱ्या जनप्रतिनिधी होत्या. त्यांच्या निधनाने कमलापूर गावावर शोककळा पसरली आहे. त्यांचा स्वभाव अत्यंत प्रेमळ होता. नात्यामध्ये आपुलकी जपणाऱ्या आणि प्रत्येकाला हक्काने आपलं समजणाऱ्या त्या एक आधारस्तंभ होत्या. विशेषतः त्यांच्या मावस जावई पांडुरंग हतेकर यांनी व्यक्त केलेल्या भावना डोळ्यातून अश्रू आणणाऱ्या आहेत. ते म्हणतात, मामीने मला मुलासारखं प्रेम दिलं. मी त्यांना भेटायला गेलो तेव्हा त्यांनी भावनिक शब्दात मला ओळखलं. माझा देव भेटायला आला असं म्हणाली, पण मग अर्ध्या रस्त्यात आम्हाला सोडून का गेलात मामी? त्यांचे जाणे म्हणजे संपूर्ण कुटुंबावर आणि ग्रामस्थांवर दुःखाचा डोंगर कोसळल्यासारखं झालं आहे. गावकऱ्यांच्या मते ग्रामपंचायतमध्ये त्यांनी आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्यांचा जो वारसा निर्माण केला तो प्रेरणादायी ठरणार आहे. अशा या कार्यशील, संवेदनशील व सदैव स्मरणात राहणाऱ्या कैलासवासी सौ लता तोरणे यांना कुटुंबीय, नातेवाईक, ग्रामस्थ व सहकारी पदाधिकारी यांनी अर्पूनपणे श्रद्धांजली अर्पण केली आहे. असा जन्म लाभावा, देहाचा चंदन व्हावा, गंध संपला तरी सुगंध दरवळत राहावा. धन्यवाद. प्रतिनिधी पांडुरंग हतेकर, CBS news Marathi, Atpadi.